आयुष्या बघा तुरीच्या शेंगा या खायला.
भरला असेल.
बघा तुरीच्या शेंगा खायला या.
शेण शेण दाजी.
बघा ही शेती सगळी. या तुरीच्या शेंगा खायला. बघा कशा शेंगा लकडून गेल्या आता गाईस. हे बघा. बघा.
दाजी केली माहिती ना आपला.
हे आमचे नवरी नवरदेव आहेत. शेतात पाया पडाय आणले तर. हे बघा हिरव्या गार शेंगा अशा लकडून गेलेत गाईस. हे बघा, हे बघा ना झाडं कसे लकडून गेलेत बघितले का? लई शेंगा आहेत बाबा लई. आणि इतक्या नव्या साडी घालून आलात माहिती आहे का? नकट्यातून साड्या फाटायची इतकी जर भीती वाटायली ना काय सांगा तुम्हाला.
नांगरावं लागत.
हो ट्रॅक्टरांनी नांगरावं लागतंय मोगडाने ते.
उतार गेले तर नाही.
नाही नाही ह्याच्यावर घुले नशीत.
लय माल होत ह्याच्यामध्ये.
हा काळी खाप आहे.
कशी आहे जमीन?
साड्या फाटल तुझी साडी फाटल, साड्या फाटत ना.
हा नक्की.
चला लवकर. ते टाकू लाकडे.
ह्याच्यावर मावा पडलाय बा दर्शन.
सपना सपना तू जवळ जाऊ नको लय.
थांबाय बाई इकडं.
हम्म.
हे काय?
इकडून या, इकडून इकडून या.
हे मिलिटरीत बाबा होते वारलेले आहेत. तर इथं त्यांची समाधी आहे बघा गाईस.
हे खाऊन घे.
मिलिटरी बाबाचं हे आहे ना.
हम्म.
ठीक आहे.
कापसाच्या पाट्याला इथं ऊस गेल्यात नाही तर झाडाखाली आहे ना. Bye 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 bye.
करणं करणं ह्याच्यापासून होतं.
हम्म हम्म.
पोरायला काहीच हे होऊ दिलं नाही.
हा.
ते बघा तारीख इथं हे केलं.
हो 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 हो.
अर कपडे बघा हे. घरी गेल्या गेल्या कपडे बदलावं.
गाई, सगळं हिरवं हिरवं शेती आहे बघा ना. किती सुंदर सुंदर शेती आहे बघितले का? ह्या बघा, काळी आज बोदेगावचा बाजार आहे. ह्या बघा, बाजारचा मी जरा व्हिडिओ काढते तो. गाईज, आज आहे बोदेगावचा बाजार. गन्ना फॅक्टरी. गाईज, ही आहे गन्ना फॅक्टरी. शुगर फॅक्टरी आहे, शुगर फॅक्टरी, साखर कारखाना. बघा, हे ऊस तोडी साखरेचा कारखाना आहे बघा.